यावर्षी श्रावणामध्ये मंगळागौरीचे पूजन 4 मंगळवारी आहे का 5 मंगळवारी, हा सगळ्यांना संभ्रम आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहत आहात. यावर्षी श्रावण महिन्यात 5 मंगळवार आलेले असून 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7:24 म्हणजेच सूर्योदय होऊन गेल्यानंतर पर्यंत अमावस्येच्या दिवशी 5वा आणि शेवटचा मंगळवार आहे. मंगळागौरी पूजन हे वारव्रत असून सूर्योदय समयी मंगळवार आणि श्रावण मास असल्याने 3 सप्टेंबर रोजी अमावस्या असली तरी आणि ती सकाळी लवकर संपत असली तरीही सूर्योदयापासून मध्यान्हापर्यंत म्हणजेच साधारण दुपारी 1:30 वाजेपर्यंत आपण नेहमीप्रमाणे मंगळागौरीचे पूजन करू शकणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी आपल्या मित्रपरिवाराला पाठवायलाही विसरू नका. धन्यवाद.